shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकतीस जुलै, वार बुधवार आणि आज आलेली आहेत कामिका एकादशी. आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला कामिका एकादशी असं म्हटलं जातं. तसेच या एकादशीला पवित्र एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. कामिका एकादशी व्यक्तीच्या सर्व पापांचा नाश करते असं म्हटलं जातं. कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या गदा धारण केलेल्या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी आपण भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली तर आपल्याला गंगा, काशी या ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. ही एकादशी अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. असाच एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी अशा ठिकाणी एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. हे पान ठेवल्याने कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती ही येऊ लागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर आपले मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल आणि यामुळे घरामध्ये सतत गरिबी आणि दरिद्री असेल, सतत आर्थिक समस्या आपल्या घरामध्ये येत असेल, बऱ्याच वेळा आपल्या कुटुंबातले सदस्य जे आहेत तर ते भरपूर कष्ट मेहनत करत असतात, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. कधी कधी कष्ट करून पैसेसुद्धा येतात, म्हणजे लक्ष्मी त्यांच्यावरती प्रसन्न होते, परंतु त्यांच्याकडे स्थिर राहत नाही. आपल्याकडे आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या मार्गातून निघून जातो आणि यामुळे सतत पैशांच्या अडचणी घरामध्ये येत असतात. आणि म्हणूनच पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा उपाय वास्तुशास्त्रामध्ये अतिशय प्रभावी मानला जातो. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला माता लक्ष्मी समान मानलं जातं.
जे लोक एकादशीच्या दिवशी भक्तिभावाने भगवान विष्णूंना तुळस अर्पण करतात ते या जगातील सर्व पापांपासून दूर राहतात. जर आपण एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा केली तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. असं म्हटलं जातं की जर आपण एकादशीच्या दिवशी माता तुळशीची पूजा केली तर आपल्याला चार तोळे चांदी आणि एक तोळा सोन्याचं दान जे आहे तर ते करणे इतकं पुण्य आपल्याला मिळत असतं आणि सर्व पाप दुःख जे आहे तर ते नष्ट होतात. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या जीवनातील कष्ट हे कमी होण्यासाठी, दुःख हे निघून जाण्यासाठी आणि प्रगती होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. आता एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीची पानं तोडत नाही. जर तुम्ही भगवान विष्णूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुळशीचं पान अर्पण केलं असेल तर ते पान घेऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुळशीपाशी खाली पडलेलं पान असेल तर ते घेऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, स्वच्छ आपल्याला धुवून काढायचं आहे. यानंतरनं थोडंसं लाल चंदन घ्यायचं आहे किंवा लाल कुंकू जे असतं तर ते घ्यायचं आहे. दोन्हींमध्ये एकच घ्यायचं आहे. त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आहे, गंध बनवायचा आहे आणि एक काडी घेऊन तुम्हाला त्या तुळशीच्या पानावरती ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः असं लिहायचं आहे आणि यानंतर हे पान आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. हे पान अर्पण करत असताना तुमची मनोमन तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी गुरुवार आहेत, म्हणजे उद्या गुरुवार आहे, तर तुम्हाला सकाळी स्नान करून हे जे पान आहे तर हे उचलून एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हा उपाय करून पहा. जर तुम्ही असं तुळशीचं पान तुमच्या तिजोरीमध्ये ठेवलं तर तुमच्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल. चहूबाजूने आपल्या घरामध्ये धन, पैसा, संपत्ती ही येऊ लागेल. माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि यामुळे घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. तर हा एक उपाय तुम्ही आज कामिका एकादशीच्या दिवशी नक्की करून पहा. त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी तुळशीपाशी संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा नक्की लावा. जेव्हा तुम्ही तुपाचा दिवा माता लक्ष्मीला लावता तेव्हा त्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि प्रसन्न होते. आणि एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून एक दिवा हा तुळशी मातेला तुम्ही आज संध्याकाळी नक्की लावा. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्षाचं झाड असेल तर आज संध्याकाळी एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे, एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये थोड्याशा अक्षता तुम्हाला टाकायच्या आहेत, थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा लावायचा आहे.
आणि जो धागा तुम्ही घेऊन गेले आहे तर तो धागा तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करून त्या वृक्षाला बांधायचा आहे आणि यानंतर तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्यावर काही कर्ज असेल, घरामध्ये काही दरिद्रता असेल तर ती दूर व्हावी अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करून हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. कामिका एकादशीला हा उपाय करायला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय असेल, व्यवसाय हा वाढवण्यासाठी, व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी किंवा तुम्ही एखादं करिअर करत आहेत, शिक्षणामध्ये तुम्ही करिअर करत आहेत किंवा इतर कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्हाला करिअरला नवीन दिशा मिळण्यासाठी एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हळदीने स्वस्तिक बनवायचं आहे. आणि यानंतर ज्या मंदिराच्या आजूबाजूला, मंदिराच्या परिसरामध्ये पिंपळ वृक्षाचं झाड असतं तर त्या वृक्षाच्या खाली जाऊन मुळांपाशी तुम्हाला हे पान जे आहे तर ते ठेवून द्यायचं आहे आणि त्या झाडापाशी तुम्हाला केळीचा नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा आहे. असं केल्याने बघा आपल्या व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालायला सुरुवात होते, व्यवसायामध्ये प्रगती होते, करिअरला नवीन दिशा मिळते. यामुळे तुम्ही हा उपायसुद्धा करू शकता. त्याचबरोबर घरातले व्यक्ती फक्त काबाड कष्ट करत असेल, फक्त कष्ट करतायत परंतु कष्ट करूनही त्या व्यक्तीची आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारत नसेल तर तुम्हाला आज एकादशीच्या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. उपवास करणं तुम्हाला शक्य नसेल तर विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. हा उपाय केल्याने सुद्धा व्यक्तीची आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारायला सुरुवात होते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.